नमस्कार मैत्रिणींनो, सगळीकडे सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि भयंकर गरमी वाढलेली आहे. अशा वेळी किचनमध्ये उभं राहायचं म्हटलं की नाकी नऊ येतं. तर अशाच मी 3 रेसिपी आणलेल्या आहेत ज्या पटकन होतील आणि घरातल्या सगळ्यांना आवडतील आणि आपल्याला किचनमध्ये जास्त वेळ उभं राहायला लागणार नाही. तर पहिली रेसिपी बनवूयात. पहिली रेसिपी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी आले घेतलेले आहे, एक छोटी वाटी लसूण घ्यायचा, 8 ते 10 मिरच्या घ्यायच्या आहेत आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीचं जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये खडे मसाले टाकायचे. खडे मसाल्यामध्ये लवंग, काळी मिरी, मोठी वेलची, बदाम फूल आणि तमालपत्र आहे. त्यानंतर यामध्ये 2 कांदे असे लांब लांब चिरून टाकून घ्यायचे आहेत आणि कांदे छान असे भाजून घ्यायचे आहेत. कांदे छान फ्राय झाले की यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची. त्याचसोबत मिक्सरमधले जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते टाकून घ्यायचं. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो चिरून टाकलेले आहेत. त्याचसोबत 1.5 चमचा मीठ टाकून घेऊयात. 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायची आहे किंवा तुम्ही इथे बिर्याणी मसाला पावडर देखील वापरू शकता. त्यासोबत 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घ्यायचा आणि 2 मिनिटांसाठी हा मसाला परतवून घ्यायचा. मसाला करपू नये याकरिता यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटूसपर्यंत मसाला 3 ते 4 मिनिटे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी भिजवलेले मसूर टाकून घेत आहे. तर इथे मी 3 ते 4 तास भिजवून घेतलेले होते मसूर आणि तांदूळ इथे मी 2 वाटी वापरलेला आहे. तांदळांना 10 ते 15 मिनिट भिजत ठेवायचं आहे आणि हे सोना मसुरी राईस आहे. तुम्ही त्याऐवजी घरातलं तांदूळ किंवा बिर्याणी राईस इथे वापरू शकता. छान मिक्स करून घेऊया 2 मिनिटांसाठी. मिक्स करून घेतल्यानंतर आता ज्या वाटीनं मी तांदूळ घेतलेला आहे त्या वाटीनं 3 वाटी पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तुम्ही लिंबूऐवजी दही देखील वापरू शकता. त्याचसोबत इथे मी 1 चमचा तूप टाकून घेते. तूप टाकल्यामुळे अगदी भन्नाट अशी चव येते. आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ लागत नाही, फक्त 3 ते 4 मिनिटे लागतात कुकरच्या शिट्ट्या होण्यासाठी. गॅस बंद करून घ्यायचं. पूर्ण हवा गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडायचं. तर तुम्ही इथं बघू शकता अगदी मस्त चमचमीत असा मसूर पुलाव बनून तयार झालेला आहे आणि इतका चवदार आणि इतका भन्नाट लागतो. माझ्या घरी जर हा पुलाव बनवला तर मुलेही दुपारच्या जेवणात बनवला तर दुपारी खाऊन संध्याकाळी सुद्धा मागतात किंवा संध्याकाळी बनवला असेल तर शिळा भात दुसऱ्या दिवशीही खातात, इतका पसंतीने खातात आणि पटकन होणारी रेसिपी आहे आणि अगदी चविष्ट आणि भन्नाट आहे. त्याच्यासोबत इथे मी कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तुम्ही पापड, लोणचे, कोशिंबीर यासोबत खाऊ शकता. नक्कीच ट्राय करून पहा.
आता पाहूयात आपण यानंतरची दुसरी रेसिपी. दुसरी रेसिपी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टोमॅटो असे मोठे मोठे चिरून टाकायचे आहेत. त्याचसोबत अर्धी वाटी आले बारीक चिरून टाकायचे आहेत. 1 वाटी लसूण टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जवळजवळ 2 लसणाचे गड्डे आहेत हे. यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे अशा पद्धतीची. आता यानंतर कुकरमध्ये आपण 1 चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर खडे मसाले टाकून घेऊयात. खडे मसाल्यामध्ये जिरा, काळी मिरी, लवंग, मोठी वेलची, बदाम फूल आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हे छान गरम झालं की यामध्ये 2 कांदे असे लांब लांब चिरून टाकून घ्यायचे आणि कांदे छान परतवून घ्यायचे आहेत. कांदा परतल्यानंतर यामध्ये मी मोठे 4 टोमॅटो असे मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत. त्याचसोबत 1 चमचा मीठ टाकून घेऊयात, 1 चमचा धणा पावडर टाकून घेऊयात आणि पाव चमचा हळद टाकून घेऊयात. तसेच तुम्ही यामध्ये गरम मसाला पावडर देखील 1 चमचा टाकून घेऊ शकता. आता मिक्सरमध्ये जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घेऊयात आणि छान असं 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे परतवून घेऊयात. परतवून घेतल्यानंतर टोमॅटो आपल्याला पूर्णपणे सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. याकरिता झाकून मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे आपण हे शिजवून घेऊयात. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. आता इथे मी टोमॅटो मिक्स करून घेते आणि यामध्ये 1 ग्लास सोना मसुरी तांदूळ स्वच्छ धुवून टाकून घेते. तांदूळाला मी भिजवलेलं वगैरे नव्हतं, फक्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तुम्ही रोजचं जे खाता तांदूळ ते वापरू शकता. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. पुदिना असेल तर ते देखील टाकून घ्या आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता मिक्स करून घेतल्यानंतर 1 ग्लास तांदळासाठी 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती यालाही देखील 2 किंवा 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आपण इथे टोमॅटो पुलाव बनवत आहे. तर कुकरचं झाकण लावून मी इथे मध्यम आचेवरती 2 ते 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण हवा गेल्यानंतरच कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं झणझणीत आपला टोमॅटो पुलाव बनवून तयार झालेला आहे. हे देखील बनवण्यासाठी फक्त 5च मिनिटे लागतात. 5 मिनिटात पूर्ण परिवारासाठी आपण मस्त टोमॅटो भात बनवू शकतो आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा असा टोमॅटो भात खाण्यासाठी नक्कीच घरातल्या सगळ्यांना आवडेल. तुम्ही हे पापडसोबत सर्व करू शकता, लोणच्यासोबत सर्व करू शकता, तुम्हाला जसं आवडतं तुम्ही यासोबत खाऊ शकता. तर नक्कीच ट्राय करून पहा, अगदी पटकन आणि भन्नाट चवीची रेसिपी आहे. रात्री जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्ही बनवू शकता. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची तिसरी रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी मोठी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी मसूर डाळ घ्यायची आहे. जर तुम्ही 2 वाटी तांदूळ घेत असेल तर 1 वाटी मसूर डाळ घ्या आणि आता हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर डाळ आणि तांदूळ कुकरमध्ये टाकून घेऊयात.
आणि ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतलेलं होतं त्याच वाटीनं 3 वाटी पाणी आपण इथे टाकून घेणार आहोत. तुम्हाला यापेक्षाही जास्त मऊ भात खायचा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. पाणी टाकून घेतल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊयात आणि त्याचसोबत 1 चमचा तूप टाकून घेऊयात. तूप टाकल्यामुळे खिचडीची चव आणखीन भन्नाट लागते. मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता भात शिजूसपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी टोमॅटो चटणी बनवून घेऊयात. तर इथे मी मोठ्या आकाराचे लाल बुंद 4 टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आपल्याला मधून कट करून घ्यायचे आहेत. एका टोमॅटोचे 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने आपण इथे सगळे टोमॅटो चिरून घेऊयात. टोमॅटो चिरून घेतल्यानंतर आपल्याला हे पॅनमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅसवरती पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये 1 छोटा चमचा तेल टाकून घेऊयात. त्यानंतर आपण जे टोमॅटोचे काप बनवून घेतलेले होते ते काप यामध्ये टाकून घेऊयात आणि त्याचसोबत इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून घेणार आहोत. आता यामध्ये तुम्ही मीठ टाकू शकता, पण इथं मी मीठ टाकलेलं नाही कारण की पुन्हा चटणी बनवताना मिठाचा अंदाज येत नाही. आता हे झाकून 10 मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने टोमॅटोची साल निघत असेल तर गॅस बंद करून घ्यायचं आणि हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर पूर्ण टोमॅटोची सालं काढून घ्यायची आहेत आणि आपल्या घरी जो मॅशर असतो त्या मॅशरने आपल्याला हे टोमॅटो सगळे छान असे मॅश करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही हाताच्या मदतीने देखील टोमॅटो छान असे मॅश करून घेऊ शकता. सगळे टोमॅटो आणि लसूण एकजीव करून घ्यायचे आहेत. एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये मी 2 कांदे बारीक चिरून टाकून घेत आहे. त्याचसोबत 2 हिरवी मिरची टाकून घ्यायची आहेत बारीक चिरलेल्या. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. 1 चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेतलेली आहे. 1 चमचा जिरेची पावडर टाकून घेऊयात, भाजलेली जिरेची पावडर आहे ही. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर देखील टाकून घेऊ शकता. आणि इथं आपली टोमॅटोची चटणी बनवून तयार झालेली आहे. त्याचसोबत तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धा लिंबू देखील पिळून घेऊ शकता. आता यानंतर इथे मी बटाट्याचे काप बनवणार आहोत. याकरिता इथे मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याचे साली काढून घ्यायचे आहेत आणि अशा मोठ्या जाड्या आकाराचे स्लाइस बनवून घ्यायचे आहेत. आता हे सगळे स्लाइस आपल्याला मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने धुवून घेतल्याने बटाट्याचे काप खाताना गोड लागत नाहीत. आता हे धुवून घेतलेल्या कापांवरती मसाला टाकून घेऊयात. यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद टाकून घेऊयात. त्याचसोबत 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा धणे आणि जिरेची पावडर टाकून घेऊयात, 1 चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊयात आणि त्याचसोबत 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊयात. तुम्ही हवं असेल तर इथे 1 चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून घेऊ शकता. अर्धा इथे लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. आता मिक्स करताना जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही त्या पाण्याचा शिंतोडा देऊन अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे आणि मसाला कापावरती कोट करून घ्यायचा आहे. आता पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे तव्यावरती आणि जे आपण बटाट्याचे काप बनवलेले आहेत ते काप यावरती एक एक करून ठेवून द्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटे एका बाजूने छान अशी हे भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटांनंतर दुसरी बाजूने आपल्याला देखील पलटी करून छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत. हवं असेल तर थोडंसं तेल तुम्ही अजून इथे टाकून घेऊ शकता आणि 3 ते 4 मिनिटे छान कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अगदी 5 ते 6 मिनिटात आपले हे बटाट्याचे काप बनवून तयार झालेले आहेत, मस्त कुरकुरीत बनलेले आहेत. आता हे काढून घेऊयात आणि आपला भात देखील इथं, खिचडी देखील इथं शिजून तयार झालेली आहे, बघून घेऊयात ते देखील. पूर्णपणे हवा गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आहे. मस्त अशी मसूर डाळीची खिचडी अगदी भन्नाट लागते, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तांदूळ आणि मसूर डाळची खिचडी सर्व करून घेऊयात. गरमागरम खिचडी काढून घेऊयात. त्यावरती हवं असेल तर आणखीन एक चमचा तूप टाकून घेऊ शकता. बटाट्याचे काप ठेवून घेऊयात आणि मस्त झणझणीत अशी टोमॅटोची चटणी ठेवून घेऊयात. अगदी अप्रतिम लागतं. तर उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही भाकरी चपाती न करता अशा सोप्या पटकन होणाऱ्या सगळ्यांच्या आवडीच्या फक्त 5 ते 6 मिनिटात बनवून तयार होणाऱ्या रेसिपी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करणार, ज्यांना गरज आहे त्या नक्कीच ट्राय करतील. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.